नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी गणेश भंडारे गुरुजी, कामती खुर्द, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर. मी आज माझ्या पपईच्या बागेत आहे आणि पपईच्या बागेतले वेगवेगळे प्रयोग तुमच्यासमोर मी माझ्या यूट्यूबच्या चॅनलच्या माध्यमातून <clears throat> मांडत आलेलो आहे. आज आपण ज्या विषयावर बोलणार आहोत पपईच्या संदर्भात, तो विषय म्हणजे पपईची कॅनॉपी कशी टिकवावी. आता तुम्ही माझ्या व्हिडिओमध्ये पाहून घ्या, या ठिकाणी जे आपण झाड निवडलेलं आहे या झाडाची जी कॅनॉपी आहे ती अजिबात कॅनॉपी आपण खराब होऊ दिलेली नाही. म्हणजे अगदी जमिनीपासून एक दीड फुटापासूनचं ते पूर्ण हे हे सेटिंग आणि वर असलेलं सेटिंग, वरचा शेंडा, ही कॅनॉपी, ही ग्रीनरी ही आपण टिकवून ठेवण्यात यशस्वी झालेलो आहोत. म्हणजे पपईच्या या टप्प्यावर कॅनॉपी टिकणं खूप गरजेचं आहे. आता सध्या या प्लॉटमध्ये पूर्ण फळधारणा सुरू आहे. खालच्या बाजूला तुम्हाला दिसून येईल की सेटिंग आहेत. साधारणपणे एक दीड फुटाच्या आसपास बेडच्या उंच या ठिकाणी सेटिंग दिसून येत आहे आणि वरच्या बाजूला जे सेटिंग आहे, फ्लॉवरिंग आहे, शेंडा खूप चांगला आहे आणि इथून पुढं या पपईचा माल फुगणार आहे आणि माल फुगवत असताना ज सर्वात महत्त्वाचं जे आहे ते पानांचं कार्य आहे. कारण जर पानांमधूनच खाद्य निर्मिती झाली, अन्न निर्मिती झाली तर आपल्याला पपईचं उत्पादन चांगलं भेटणार आहे, पपईला साईज येणार आहे, पपईला चांगला ग्लो येणार आहे, चमक येणार आहे. मग आपण ही कॅनॉपी टिकवण्यात यशस्वी झालो आहोत. कारण मी बऱ्याचशा बागा बघितल्या किंवा बऱ्याचशा बा पपई उत्पादक शेतकऱ्यांचे मला फोन आले की आमच्या बागेतील खालची पानं ही खराब झालेली आहेत, कॅनॉपी नष्ट झालेली आहे आणि झाड केवळ असं वर उभं वाढत चाललेलं आहे आणि शेंडाला कुठंतरी दहा बारा पाच दहा फळं दिसून येतात. तर याचं जी महत्त्वाची कारणं असतात त्याच्यामध्ये अनेक कारणं आहेत. आपल्या पपईला जर बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव झाला तर आपली कॅनॉपी लवकर नष्ट होते. परंतु पपईला बुरशीजन्य रोगापासून वाचवण्यासाठी काय करायला पाहिजे, तर बरेचसे शेतकरी हे आपल्या शेतामध्ये, आपल्या बागेमध्ये रासायनिक बुरशीनाशकांचा जास्त वापर करतात आणि बा रासायनिक बुरशीनाशकं जेवढ्या प्रमाणात काम करायला पाहिजे तेवढी काम करताना दिसून येत नाहीत. तात्पुरत्या स्वरूपात ते बुरशी नष्ट करतात, परंतु बुरशी नष्ट करत असतानाच आपल्या पपईच्या झाडाचं, पपईच्या पानांचं ते जास्त नुकसान करताना दिसून येतात. म्हणून आपण ज्यावेळेस पपईवर बुरशीनाशकांचा स्प्रे घेत असतो त्यावेळेस रासायनिक बुरशीनाशकाचा स्प्रे घेणं शक्यतो टाळावं. कारण बुरशीनाशकांचा वापर करत असताना ते रासायनिक, ते केमिकल हे आपल्या पानांवरचे अनेक चांगले जीवाणू हे नष्ट करण्याचं सुद्धा काम करत असतात. म्हणून पपईच्या बाबतीत पपईला कसं आहे, मोठी पानं असतात, रुंद पानं असतात आणि जर आपण जैविक बुरशीनाशकं वापरली, सुडोमोनास, ट्रायकोडर्मा, बॅसिलस हे जीवाणूजन्य बुरशीनाशक आहेत. कारण हे काय करतात, आपल्या पानांवर त्याची कॉलनी तयार करतात आणि जे पानांना नुकसान करणारे जे बुरशी असतात त्या बुरशी हे खाऊन टाकतात आणि तिथं स्वतःचं अस्तित्व निर्माण करतात. म्हणून आपल्याला या ठिकाणी आपण सुद्धा ट्रायकोडर्मा असेल, बॅसिलस असेल, सुडोमोनास असेल अशा जैविक बुरशीनाशकांचा उपयोग आपण या ठिकाणी केलेला आहे. म्हणून आज या ठिकाणी ही ग्रीनरी, ही कॅनॉपी, ही पानांची क्वालिटी टिकून आहे. आता सध्या वातावरण जर पाहिलं, यावर्षी मेमध्ये पाऊस पडलेला आहे आणि सध्यासुद्धा पावसाचंच वातावरण आहे आणि या पावसाळ्या वातावरणामध्ये मागच्या दहा पंधरा दिवसामध्ये अगदी सूर्यदर्शनसुद्धा झालं नाही, त्यामुळे बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव जास्त वाढत असतो. मग ह्याच्यासाठी अटकाव करण्यासाठी आपण घाईघाईनं किंवा दुकानदाराचा चुकीच्या सल्ल्याने आपण त्याचा उपयोग न करता आपल्या स्वतःच्या ज्ञानाने, अनुभवाने जर उपयोग केला तर आपल्याला फायदा होऊ शकतो. दुसरी महत्त्वाची गोष्टमध्ये पपईच्या बागेमध्ये सेंद्रिय कर्बाचं जर प्रमाण जास्त असेल तर आपली पपई ही लवकर बुरशीजन्य रोग रोगांना बळी पडणार नाही, त्याची पानं बळी पडणार नाहीत. त्यामुळं <clears throat> यावर्षी आपण बेडमध्ये सेंद्रिय खतं वापरलेली आहेत. उन्हाळ्यामध्ये कचरा मल्चिंगचा प्रयोग म्हणून हे पाचटसुद्धा ठेवलेलं आहे. आता हे जर सेंद्रिय कर्ब तयार होणार आणि हे पपईला मिळणार आहे. म्हणून शेतकऱ्यांनी आपल्या बागेची कॅनॉपी टिकवून ठेवणं हे खूप गरजेचं आहे, कारण इथून पुढं माल लागणार आहे आणि माल चांगल्या प्रतीचा येण्यासाठी पानांची संख्या प्लॉटवर असणं, बागेवर असणं, झाडावर असणं गरजेचं आहे. आणि चांगली पानं कशी ओळखायची, तर पूर्ण ग्रीन जर असतील, व्यवस्थित असतील, अगदी आकडलेली नसतील तर ती चांगलं पानं आहेत. सूर्यप्रकाश झाला, निर्माण झाला का त्यांचं पानांचं कार्य वाढत जातं. आणि पपईच्या बाबतीत तुम्ही सूक्ष्म अन्नद्रव्यांचा जो पुरवठा आहे तो शक्यतो पानांद्वारेच केला तर उत्तम होईल. बरेचसे शेतकरी हे ड्रीपमधून सूक्ष्म अन्नद्रव्य देण्याचा प्रयत्न करतात, परंतु जे अगदी सूक्ष्म असतात, त्या कमी प्रमाणात लागत असतात, त्यांचा जर आपण फवारणीद्वारे जर उपयोग केला सूक्ष्म अन्नद्रव्यांचा तर निश्चितपणे आपल्याला त्याचा फायदा होऊ शकतो. तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आहे, ड्रीपमधून जी एन पी के खतं आपण देतो ती इस्रायल पद्धतीची खतं आहेत, अति अतिशय सेन्सिटिव्ह आहेत. ते सेन्सिटिव्ह असल्यामुळं पपईची ग्रोथ ते फास्ट घडवून आणतात.
त्यामुळे शक्यतो ड्रीपमधून पपईला एन पी के म्हणजे जे आपण मुख्य खतं म्हणतो ती देण्याचं टाळलेलं उत्तम होईल. त्यावेळी जे आपण जर एन पी के देणार असाल तर बेसल डोसच्या माध्यमातून द्या. आणि ज्यावेळेस आपल्या पपईमध्ये माल येतो, तयार होतो, त्यावेळेस अगदी थोड्या प्रमाणात तेरा चाळीस असेल, झिरो बावन्न चौतीस असेल, बारा एकसष्ट असेल, अगदी कमी प्रमाणात यांचा वापर करायला पाहिजे. बरेचसे शेतकरी काय करतात, इतर तरकारी पिकाप्रमाणे पपईच्या झाडाला जास्त खाद्यपुरवठा करतात ड्रीपच्या माध्यमातून एन पी केचा, आणि त्यामुळे पपईचं झाड पळतं. कारण पपई हे होल अँड पोल क्रॉप आहे, म्हणजे तुम्ही खत टाकलं का ते खातच, त्याला काही समजत नाही किती खायचं आहे, ते उपलब्ध झालं का खातच. आणि त्याचा परिणाम असा होतो की आपल्या पपईची ग्रीन ग्रोथ वाढते किंवा शेंडा वाढतो आणि फळधारणा न होताच झाड वाढतं. आपल्याला झाड नुसतंच वाढून उपयोग नाही किंवा झाड खूप मोठं आहे अजिबात उपयोगच नाही. त्या झाडापासून आपल्याला फळं मिळाली पाहिजेत. आणि पपईचं झाड वाढलं तर आपल्याला फळं कमी मिळतात. त्याऐवजी आपलं पपई झाड जर बुटकं राहिलं, कमी उंची राहिली, तर कमी उंचीवरच त्याचं जर फळधारणा चांगली झाली तर आपल्याला चांगलं उत्पादन मिळू शकतं. आणि पपईच्या लागवडीनंतर किमान सात ते आठ महिन्यानंतरच आपल्याला फळं ही हार्वेस्टिंगसाठी येत असतात. त्यामुळे कुणीही तीन साडेतीन महिन्यात सेटिंग करून पाचव्या सहाव्या म पाचव्या महिन्यातच जर आपण त्याच्याकडून फळं अपेक्षित ठेवली तर ती पपईच्या झाडासाठी उपयोगी नाही. ते झाड आपल्याला दीर्घकाळ उत्पादन देणार नाही. पपईचा कालावधी हा दोन वर्ष, अडीच वर्ष, तीन वर्षापर्यंतसुद्धा चालू शकतो जर आपण तेवढं सक्षमपणे नियोजन केलं तर, सेंद्रिय कर्ब वाढवलं तर. तर माझं या व्हिडिओच्या माध्यमातून शेतकऱ्यांना आव्हान असेल, सांगणं असेल की आपल्या शेतामध्ये आपल्या पपईला एक जैविक खतांचाच डोस द्या, त्याचप्रमाणे जैविक बुरशीनाशकांचाच उपयोग करा, जेणेकरून त्याची कॅनोपी तंदुरुस्त राहील. धन्यवाद.